Good morning, Shri Swami Samarth. कशा आहात तुम्ही सगळे? तर आजची सुरुवात सकाळची, हे बघा तुम्ही बघू शकता किती छान फुलं आलेली आहेत आमच्या अंगणामध्ये. गोकर्णाचं झाड म्हणतात याला. ऑनलाईन जर हे फुल तुम्ही घ्यायला गेले ना, जे ब्ल्यू टी वगैरे पितात ना लोक, आणि ऑनलाईन जर तुम्ही हे घ्यायला गेले तर तुम्हाला तर माहीतच आहे किती महाग आहेत हे फुलं. पण माझ्या इथं दारामध्ये मी हे बी लावलेलं होतं. हे असं जे हे बघा बी असतं ह्याचं, या झाडाचं सुकून उन्हामध्ये कडकडीत एकदम वाळवून ते लावलेलं. आणि किती सुंदर त्याची एवढीसच झाड आहे, म्हणजे खूप जास्त काही मोठं नाही आहे, एवढीच वेल आलेली आहे. पण जवळजवळ रोजची 4-5 फुलं असतात त्याला, आणि 4-5 फुलं असली तरी खूप झालं, खूप सुंदर वाटतं. रोज छान अशी फुलं आहेत ना, रोजची मस्त येतात, त्याच्यामुळं देवाला स्वामी समर्थाची मूर्ती बघू शकता. वाव, खूप सुंदर वाटते. जवळजवळ 3-4 फुलं होती. <clears throat> धूपचा ना डायरेक्ट इथं मध्ये ठेवते, म्हणजे सगळ्याच देवींना. किती सुंदर वाटतंय बघू शकता तुम्ही. श्री स्वामी समर्थ. हे बघा, हे थोडंफार भंगार निघलेलं आहे, आमची शिडी वगैरे तुटली आहे. आता या भंगाराचे जेवढे पण पैसे येतील ते माझेच.
आम्ही काय काम करत बस.
तुम्ही काय पण करा, पण ते माझेच. भैया कितना होगा पैसा?
5-6 हजार.
पैसे लेने को रुकी हूँ मैं, मेरा खाना बनाने का बाकी है अभी. अयो, कुत्रा का इथं बसलाय?
मेरे साथ में है।
अरे बाप रे, <laughs> बॉडी गार्ड
हाँ, क्या बोला?
वो मेरे साथ में आया है।
आपके साथ आएगा?
आपका बॉडी गार्ड है क्या भाई?
किधर है आपका भंगार का दुकान?
वो ये नीचे वाला है ना उधर।
ये अपना गायकवाड़ के इधर?
हाँ।
अच्छा यही है क्या इधर?
भाई आप क्या अंदाजी बोलो ना कितना दे।
नहीं नहीं, अंदाज नहीं, आप देखो तो सही कितना हो रहा है.
5-6 किलो रहेगा.
ये
तो आपका काटा फिक्स रहता है, एक ही किलो दिखाएगा. बघा हो. ते काय ते खालीच येत नाही.
3 किलो। 3 किलो।
3 किलो नाही होगा वो.
अरे 3 किलो।
द्या इथं, द्या इथं, द्या इथं, द्या. ते मी साठवून मी सांभाळते.
अगं आता गिजरवाला येणार आहे, गिजरवाला येणार आहे.
हा राहू द्या, मी सांभाळते. भेटले पैसे.
देखो खुश हो गए.
मी इथं एवढं भंगार सांभाळून ठेवते पसारा, आणि तुम्ही पैसे घेणार का? <laughs> गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आवाज येत असेल जरा, आंघोळ्या वगैरे घरातली कामं चालू आहेत.
तर चला, मी घेतल्यात चपात्या करायला. ऑलरेडी खूप जास्त उशीर झालेला आहे. कशा आहात तुम्ही सगळे? <coughs> कशा आहात तुम्ही सगळे? हा, खूप घाई गडबड आहे आज, म्हणजे खूपच जास्त उशीर तर झालेलाच आहे. आणि त्यात तुम्ही बघितलं आता भंगारवाला आला होता. खूप दिवस झालं भंगार पण साठून होतं, जास्त दिवस पण ठेवणं योग्य नाही, म्हणून यांना म्हटलं वेळ झाला चालेल पण काढून टाका ते भंगार. आणि त्याच्यात आमचा गिझर पण खराब नाही झाला आहे, पण खूप अशा करंट बसतोय. 2 दिवस झालं बघते मी, थोडंसं असं अर्थिंग असल्यागत मला वाटलं की थोडं असं नाही का झटका मारतोय, पण आज तर लिटरली जास्तच करंट बसला. आणि जेव्हा त्यांनी टेस्टरनी चेक केलं तर पूर्ण त्याच्यावर दिसत होतं की आहे बाबा करंट. मग त्यांनी लगेच ते फोन केला आहे जे गिझर रिपेअर करतात, तर तो माणूस येतो म्हणला 1 तासाभरामध्ये. मग आता किती वेळ होतोय काय माहिती. पार्लरला पण जायचं आहे, क्लायंटची अपॉइंटमेंट आहे. चपात्या करती, चपात्या पण कधीच झाल्या असत्या, पण ते भंगारवाला आला त्याच्यामुळे थोडा वेळ झाला. ताई मोबाईल चेक कर दाजींचा, सायलेंटवरनं काढ फोन. आणि एक न्यूज आहे, म्हणजे खूप भारी वाटतंय मला. आम्ही 2-3 दिवसांनी अचानक, म्हणजे अचानक नाही, 3-4 वेळा प्लॅन कॅन्सल झाला आहे आमचा, आणि फायनली आता ठरलंय की जायचं बाबा. हो, तर आम्ही फिरायला चाललेलो आहे, पण कुठे चाललोय काय हे तुम्हाला पुढे बघायला भेटेल, आताच नाही. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहावं लागेल. हे दिसतंय तुम्हाला, हे पिंपल्स आलेले दिसतंय ना? हे ॲक्च्युली PCODमुळे खूप चांगलं वाटत नाही आहे ते, हॉर्मोनल्स इम्बॅलन्समुळं. बायकांना किती त्रास असतो ना, सगळ्या गोष्टी बायकांनाच सहन कराव्या लागतात. असं नाही आहे, माणसं पण खूप काही सहन करतात, आपल्याला सहन करतात, अजून काय पाहिजे. तर हे PCODमुळं माझं हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेलं आहे ना, त्याच्यामुळं अचानक मला कधी एवढ्या पिंपल्स येत नाही. आणि आला एखाद जरी आली तरी पण मग त्याचा डाग राहत नाही, पण हे लिटरली डाग राहत होते, म्हणून मी आता ट्रीटमेंट केली चालू आहे, रिझल्ट बऱ्यापैकी. बघू आता पुढं. हो, तर आज काय काय शेड्यूल आहे तुम्हाला सांगते मी. आज पहिला तर हे पटापटा उरकायचं आहे मला स्वयंपाकाचं, त्याच्यानंतर ते गिझरवाले दादा येतील, ते काम करतील, तर त्याच्यात जाईन अर्धा एक तास, एक तास तर पकडूनच चाला. आणि त्याच्यानंतर पटापटा जायचं आहे पार्लरला, क्लायंट्स वगैरे करायचे आहेत. त्याच्यानंतर संध्याकाळी जेव्हा वेळ भेटन, आमचे आहो येतील, मग हे करायचं आहे, शॉपिंगला जायचं आहे, कारण कपडे घेतलेलेच आहेत ॲक्च्युली मी. 3 वेळा प्लॅन कॅन्सल झालं तर तिन्ही वेळा कपडे घेतलेले आहेत भरपूर, पण तरी पण मन मानत नाही यार, थोडे कपडे अजून.
वन पीस वगैरे बघू काय काय भेटल ते. मी कपडे काय घेणार आहे ते सांगणार ना, मग तुम्हाला लगेच अंदाज येईल मी कुठं चालली. अरे बघते जाते. कपडे तसे भरपूर आहे, गरज नाही आहे, पण तरी पण जाणार आहे, घेणार आहे एक दोन चार कपडे. त्यांना पण माझी बहिणी पण सोबत आहेत, तर त्यांना पण काहीतरी घेईन. आंघोळ नाही केली ना पारशी. तेच तर सांगते ना, सगळं ते गिझरमुळं गोंधळ झाला, करंट मारत होता म्हणून गॅसवर पाणी वगैरे तापवायला लागलं, तर स्वयंपाक पाणी त्याच्यातच टाईम होऊन गेला खूप.
बघ माझी ब्राऊन स्किन आहे, किती भारी दिसते.
दाजींची आंघोळ झाली पण <laughs> केली का नाही आंघोळ?
केली का नाही म्हणून?
तर आज संध्याकाळी कपड्याची शॉपिंग करायला जायचं आहे. <laughs> नवऱ्याचा खिसा कापायचा आहे. आणि आम्ही कुठे फिरायला जाणार आहे ना ते नक्की बघा पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजे व्हिडिओमध्ये विसरू नका बघायला, कारण एक दोन ठिकाणी जाणार आहे. पण मी तरी खूप एक्सायटेड आहे, खूप खुश आहे मी, कारण 3-4 वेळा प्लॅन कॅन्सल झाला आहे. कॅन्सल म्हणजे पहिल्यांदा म्हणजे जायचं निघलं तर संक्रांत वगैरे होती, माझे क्लायंट्स होते, तर क्लायंट सोडून तर जाता येत नाही, कारण पार्लरचं काम तुम्हाला माहिती आहे सीझन वाईजच क्लायंट असतात. आणि त्याच्यानंतर माझी थोडी तब्येत ठीक नव्हती, म्हणजे पॅकिंग वगैरे सगळी केली आणि अचानक माझी तब्येत बिघडलेली, तेव्हा पण कॅन्सल झालं. आणि त्याच्या आधी पण सगळ्यात पहिल्यांदा दिवाळीनंतर म्हणजे जायचं होतं, जस्ट दिवाळी झालेली आणि सुट्ट्या पडलेल्या, तर तेव्हा ह्यांना काम होतं थोडं महत्त्वाचं, तर त्याच्यामुळं जाता आलं नाही. पण आता काही झालं तरी जायचंच आहे, जाणारच. अरे आता चला, आता संध्याकाळच्या शॉपिंगच्या टायमाला भेटूया. काय घेतलं काय नाही, जास्त काही घेणार नाही आहे, थोडंफारच घेईन, पण घेणार.